श्री स्वामी समर्थ सगळ्यांना माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर 10 तारखेला आहे पौर्णिमा, वटपौर्णिमा. तर मी तुम्हाला सांगणार आहे वटपौर्णिमा व्रत कसे करायचे आणि काय काय साहित्य लागतं आणि आपण पौर्णिमेला कोणत्या कोणत्या सेवा करायच्या ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर 10 तारखेला आहे वटपौर्णिमा, मंगळवार, त्या दिवशी मंगळवार येतो आणि पौर्णिमा जी आहे ती 11:30ला सुरू होणार आहे आणि संपणार आहे 1:15ला, बुधवारी संपणार आहे. तर आपण त्या दिवशी वडाची पूजा करायची आहे. तर आपण वडाची पूजा का करतो? कारण सावित्रीने सत्यवानाचे प्राण परत मिळावे म्हणून यमराजाला भक्तीने संतुष्ट केले होते आणि त्या दिवशी त्या वृक्षाखाली जो जिवंत झाला होता ते वृक्षाचं नाव होतं वड. तर त्यामुळे आपण वडाची पूजा करतो. तर त्या दिवसापासून ही प्रथा पडत आली आहे की आपण वडाची पूजा मनोभावे केली पाहिजे. सावित्रीने जशी मनोभावे पूजा केली तिच्या अखंड सौभाग्यासाठी, तेव्हापासून आपणही आपल्या सौभाग्यासाठी ही पूजा केली पाहिजे वटवृक्षाची आणि उपवासही केला पाहिजे. एक मिनिट. तर त्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून आपल्याला सुचिरभूत होऊन आपल्याला नवीन साडी घालायची आहे. वटवृक्षाची पूजा करायला वटपौर्णिमेला आपल्याला छानपैकी साडी घालायची आहे. आपल्याला तुमच्याकडे जी काठपदराची असेल तर ती साडी घालू शकता तुम्ही. लाल, हिरवा रंग, पिवळा, पिवळा तर अतिशुभ मानला जातो, पिवळा घातला तर खूपच चांगलं. तर त्या दिवशी आपल्याला कोणत्या रंगाच्या साड्या घालू नये. आपण गुलाबी घालू शकतो, लाल, हिरवा, पिवळा. फक्त त्या दिवशी आपल्याला निळा आणि काळा घालायचा नाही आणि पांढरा घालायचा नाही साडीचा. आणि त्या दिवशी आपण साज शृंगार करून मग आपण पूजेला गेलं पाहिजे. आणि आपण हिरव्या काचेच्या बांगड्या घातल्या पाहिजे आणि लाल पण घातल्या पाहिजे. तर आपण मेटलच्या वगैरे बांगड्या घालायच्या नाही आहे, कारण आपण आपल्या सौभाग्यासाठी जी प्रार्थना करायला जातो झाडाखाली, वटवृक्षाच्या झाडाखाली, तर आपण नेहमी आपल्याला गळ्यात मंगळसूत्र पाहिजे आणि हातात काचेच्या 2 तरी बांगड्या पाहिजेत आपल्याला. तर आपण त्या दिवशी जायचं आहे. तर आपल्याला उपवास करायचा आहे की नाही करायचा, कारण त्या दिवशी पौर्णिमा आहे. तर कोणी कोणी दुपारपर्यंत पकडतं. तर तुम्ही जर कायमची दर महिन्याची पौर्णिमा पकडत असाल तर आपल्याला संध्याकाळी उपवास सोडावा लागेल. आणि ज्या महिला पौर्णिमा पकडत नसतील तर त्यांनी दुपारपर्यंत 12च्या नंतर सोडला तरी चालतो, म्हणजे जेव्हा पूजा करून आल्यानंतर सोडला तरी चालतो, तसं काही नाही आहे. तर आणि ज्यांच्या घरी दर महिन्याला सत्यनारायण पूजा होते तर त्या महिलांनी हा उपवास संध्याकाळपर्यंत पकडायचा आहे, कारण आपण पौर्णिमा संध्याकाळी सोडत असतो. आणि ज्या महिला उपवास पकडत नाही तर त्यांनी जेव्हा वडाची पूजा करून जेव्हा घरी येतील तेव्हा उपवास सोडला तरी चालतो. तर आपण सत्यनारायण पूजा करायची की नाही करायची, बुधवारी करायची की मंगळवारी करायची? तर आपल्याला सत्यनारायण पूजा ही मंगळवारीच करायची आहे, कारण पौर्णिमा बुधवारी संपून जाते, 1:15 दुपारी संपून जाते. तर आपल्याला प्रदोष काळामध्ये ही पूजा आपल्याला सत्यनारायणची नेहमीची जी पूजा करतो आपण दर महिन्याची ती आपल्याला मंगळवारीच करायची आहे, संध्याकाळी 4च्या नंतर करायची आहे आपल्याला प्रदोष काळामध्ये. तर आपल्याला उपवास हा संध्याकाळी सोडायचा आहे महिलांनी. त्याच्यानंतर आपण कोणत्या कोणत्या सेवा करायच्या आहे, तर आपल्याला जेव्हा आपण सत्यनारायणची पूजा मांडतो तर तेव्हाच आपल्याला सेवा करायची आहे. म्हणजे आपल्याला कारण दिवसभर आपल्याला वडाची पूजा करणे सगळे काम असतात घरातले, त्यामुळे आपल्याला वेळ तेव्हाच मिळेल. आणि ज्यांना शक्य असेल त्यांनी दुर्गा सप्तशती पाठ केला तरी चालतो, कारण ज्येष्ठ पौर्णिमा आहे आणि महिलांनी हे ही सेवा केलीच पाहिजे, चांगलं असतं. पण ज्यांना वेळच नाही त्यांनी नाही केलं तरी काही हरकत नाही. तुम्ही श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करू शकता. आता आपल्याला श्रीयंत्रावरती आपल्याला 16 वेळेला श्रीसुक्तम म्हणायचं आहे. तर 16 वेळेला जर शक्य नसेल तर आपण 1, 3, 5 असं 7 अशापैकी आपण करू शकतो. ज्यांना वेळ नाही त्यांना. तर आपण सिद्धकुंजिका स्तोत्र हे पण आपण 16 वेळेला म्हणू शकतो. आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे त्या दिवशी पौर्णिमेला, हे खूप शुभ असतं की कुंकुमार्चन करावं. लक्ष्मीचा अखंडवास आपल्या घरी असतो. तर आपल्याला कुंकुमार्चन तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावरही करू शकता तुम्ही, किंवा मग तुमच्याकडे टाक असेल टाकावर करा किंवा मूर्तीवर करा, देवीच्या मूर्तीवरती. तर तुम्ही तसं करू शकतात. आपल्या घरामध्ये लक्ष्मी अखंड वास करावी आणि सगळ्यांच्या मनोकामना पूर्ण व्हाव्या. त्या दिवशी आपल्याला आपल्या अखंड सौभाग्यासाठी आपण प्रार्थना करतो असतो. त्यामुळे आपल्याला ही जी सेवा आहे ती देखील तर अतिउत्तम. सगळ्यांनी आवर्जून करा. वेळ मिळत असेल तर शॉर्टकटमध्ये करा. थोडंसं समजा आपल्याला 16 वेळेस श्रीसुक्तम नाही जमत तर आपण एक वेळेला जरी केलं तरी काही हरकत नाही आहे. आणि त्या दिवशी आपल्याला सत्यनारायणाची पूजा करायची आहे. त्या दिवशी आपल्याला पूजेला पण वेळ लागेल. आपल्याला कहाणी वगैरे वाचून तुम्हाला सत्यनारायण पूजा विधी माझ्या व्हिडिओमध्ये दिलेली मी आहे, तो तुम्ही माझा व्हिडिओ बघू शकता की कोणत्या प्रकारे कशी करायची आहे, तर ते मी तुम्हाला दाखवलेलं आहे.
तर सर्वप्रथम आपल्याला एका ताटामध्ये हळदी कुंकू अक्षता घ्यायची आहे, टिकली बांगडी घ्यायची आहे, वस्त्र घ्यायचे आहे हिरवा आणि पांढरा, 2 जोडपाने घ्यायचे आहे नागिलीचे, खारी खोबरं, सुपारी, बदाम, हळकुंड आणि सुती धागा घ्यायचा आहे, माचीस, 2 अगरबत्त्या, साखर, दूध, एक आंबा घ्यायचा आहे सुती धागा गुंडाळून, 2 कापसाचे वस्त्र घ्यायचे आहे हळद कुंकू लावून आणि एक वस्त्रमाळ घ्यायची आहे हळदी कुंकू लावलेली, एक तेलाचा दिवा, एक तुपाचा दिवा आरतीसाठी, कापूर घ्यायचा आहे, फुलं घ्यायची थोडीशी आणि 5 जणांची ओटी भरण्यासाठी गहू, 5 आंबे घ्यायचे आहे आणि सावित्रीची ओटी भरण्यासाठी ब्लाऊज पीस, तांदूळ, खोबरं, सुपारी आणि 1 रुपया घ्यायचा आहे आणि आपल्याला तांब्याभरून पाणी घ्यायचं आहे.
तर वटपौर्णिमेला काय काय साहित्य लागतं मी त्याचा व्हिडिओ टाकलेला आहे. तर तो शॉर्ट्समध्ये आहे, त्याच्यामुळे थोडासा उभा दिसेल तुम्हाला, पण मी आता नंतर नाही केलेला तो व्हिडिओ, तर तो पहिलेच आहे. तर तुम्ही त्याच्यामध्ये बघू शकता का मी काय काय साहित्य घेतलेलं आहे. आपल्याला वडाची पूजा करण्यासाठी आपल्याला काय काय घ्यायचं आहे. तर आपल्याला एक ताट घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला हळदी कुंकू घ्यायचं आहे. तर तुम्ही तो व्हिडिओ आता बघालच त्याच्यामध्ये काय काय. तर आपल्याला ते साहित्य घेऊन जे आहे ते आपण वडाच्या झाडाखाली जायचं आहे. सगळ्या स्त्रियांनी त्या दिवशी खूप छान वाटतं की सगळ्या मैत्रिणी आपण सोबत जातो, सगळ्या साज शृंगार करून, कोणी काठपदरची साडी घालतं, कोणी नेटची घालतात. तर एकदम तो स्त्रियांसाठी आपल्या हिंदू धर्मासाठी तो खूपच छान, आपल्याला खूप भाग्य आहे की आपण हिंदू धर्मामध्ये आलो आहे की आपल्याला प्रत्येक सण साजरे करायला मिळतात. आता वटसावित्री पौर्णिमा झाली की परत नवीन नवीन सण येत राहतील, आषाढी एकादशी म्हणा, परत श्रावण सोमवार, आपल्याला जे असे अनेक अनेक सण आपल्याला बघायला मिळतात, त्यामुळे खूप छान वाटतं. तर मग आपण त्या दिवशी सगळ्या मैत्रिणींनी, तुमच्या जेवढ्या मैत्रिणी त्यांनी सगळ्यांनी जायचं वडाच्या झाडाखाली, मग झाडाला पाणी टाकायचं, जोडपानावरती सुपारी ठेवायची, गणपतीची पूजा म्हणून त्याची सुपारीची पूजा करायची. त्यानंतर ते साहित्य जेवढं आहे त्याच्यामध्ये तेवढं आपण ते तुम्हाला माहितीच असेल पुढं पुढे काय करायचं ते साहित्यांचं. तर आपण हळदी कुंकू वाहून घ्यायचं, अक्षदा वाहून घ्यायच्या, दिवा वगैरे प्रज्वलित करून घ्यायचा, दूध टाकायचं, साखर आणि सावित्रीची ओटी भरायची आहे. आपल्याकडे पीस आहे, त्याच्यामध्ये तांदूळ, खोबऱ्याचं तुकडा आहे, सुपारी आहे, 1 रुपया आहे. तर आपल्याला तिथं ओटी भरायची आहे सावित्रीची. तर आपण टिकली, बांगडी, जे वस्त्र आहे ते सगळे तिथं अर्पण करायचे आहे त्या वडाच्या झाडाखाली. आणि 5 सवासींची आपल्याला हळदी कुंकू लावून ओटी भरायची आहे, सगळ्यांना आंबा द्यायचा आहे आणि गहू द्यायचे आहे सगळ्यांना. तर तुम्ही तो व्हिडिओ माझा बघायचा, त्याच्यामध्ये मी टाकलेलाच आहे तो व्हिडिओ. तर सगळं 5 जणांची ओटी भरून आपण हळदी कुंकू द्यायचं आहे आणि वडाच्या झाडाला 7 फेऱ्या मारायच्या आहे आपल्या अखंड सौभाग्यासाठी, की माझ्या नवऱ्याचं आयुष्य वाढू दे आणि पुढच्या जन्मी जसा 7 जन्मापर्यंत तोच नवरा मिळू दे आपल्याला, असं म्हणायचं आहे. <laughs> आणि एका स्त्रीचं जवळचं कोणी असेल आईवडिलांच्या नंतर तर तो तिचा नवरा असतो, त्यामुळे हे व्रत नवऱ्यासाठी असतं स्पेशली. तर त्यामुळे आपल्याला काय काय पूजा करायची ते तुम्हाला माहितीच आहे. तर आपण ओटी भरून झाल्यानंतर मग ती पुढची प्रोसेस तुम्हाला माहिती आहे की काय करायचं आहे झाडाखाली जाऊन. तर ठीक आहे. तर आता तर ज्या महिलांच्या घरी किंवा बाहेर वटवृक्षाचं झाड नाही आहे जवळपास, तर त्यांनी घरी पूजा केली तरी चालते. तर पूजेचं साहित्य मी सांगितलेलं आहे काय आहे ते. पण आपल्याला वटवृक्षाची पूजा करताना आपल्याला झाडाची फांदी तोडायची नाही आहे, कारण ते खूप अशुभ आहे. आपल्याला ते झाडाची फांदी तोडायची नाही. वटवृक्ष हे खूप पवित्र झाड आहे, त्यामुळे आपल्याला त्याची फांदी तोडायची नाही. आपल्याकडे एखादा फोटो वगैरे असेल त्या चित्राचा, किंवा आपण हातानेही काढू शकतो तसं चित्र वगैरे, आणि आपण मध्यभागी मांडून त्याला आपण 7 फेरे मारू शकतो त्याला, कारण झाडाचं फांदी तोडायची नाही आहे ते सांगितलेलं आहे. त्यामुळे तर आपण घरच्या घरी पूजा कशी करायची तर ते आपण फोटो वगैरे मांडूनही करू शकतो. एखादा आपल्या मनात फक्त भाव पाहिजे की आपल्याला पूजा करायची आहे, असं नाही की आपण झाड तोडून आलं तरच आपण हे होणार आहे. तर आपण घरीच फोटो वगैरे मांडून त्याची पूजा करू शकतो आपण. आणि आपल्याला कहाणी वाचायची आहे, मग कहाणीला नैवेद्य दाखवायचा आहे आपल्याला. आपण त्याची पूर्ण स्वयंपाक करतोच, तर आपण त्या देवाला नैवेद्य दाखवायचा आहे. आणि वडाच्या झाडाला जर नेला तर चांगलंच आहे. तर आपण नैवेद्य घेऊन जायचं आहे, तिथं त्या बायका उचलून घेतात नैवेद्य. तर आपण छोटासा नैवेद्य न्यायचा आहे आपल्याला छोटासा वडाच्या झाडासाठी. जशी सावित्रीने आपल्या अखंड सौभाग्यासाठी ही जी पूजा केली वडाची, तशी आपण सगळ्यांनी, तुम्ही आम्ही सगळ्यांनी ही वडाची मनोभावे पूजा करायची आहे आपल्या अखंड सौभाग्यासाठी. आणि माझं काही चुकलं असेल तर मला माफ करा. तर माझे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी मला माझा हा व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. तर माझे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.